नमस्कार, निलिमास किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. उपवासाचा shabudana vada बनवत असताना अशा काही चुका होतात की तो shabudana vada तेलामध्येच तळताना फुटतो किंवा तो खूप जास्त तेलकट होतो. तर अशा भरपूर साऱ्या चुका टाळण्यासाठी आज मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये अशा काही टिप्स शेअर करत आहे की तुम्हाला सुद्धा छान असा टम्म फुगलेला, बाहेरून क्रिस्पी आणि त्यासोबतच तेलात न फुटणारे साबुदाणा वडे सहजपणे बनवता येईल. तर साबुदाणा वडे बनविण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे 2 वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. तर इथे सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे साबुदाणा अगदी आपल्याला मौसूद भिजलेला आणि त्यासोबतच थोडासा गिलसर असा साबुदाणा इथे वापरायचा आहे. त्यानंतर मी इथे अगदी छोट्या साईजचे 3 उकळलेले बटाटे यामध्ये टाकलेले आहे. आता इथे बटाट्याचं प्रमाण आपल्याला खूप जास्त ठेवायचं नाही. बटाट्याचं प्रमाण यामध्ये जास्त वापरल्यास साबुदाणा वडे खूप जास्त तेलकट होतात आणि त्यासोबतच ते असे क्रिस्पीसुद्धा होत नाही. आणि त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरचीचा ठेचा आणि 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याची पूड. मी इथे साल्टासकटच भाजलेल्या शेंगदाण्याची पूड टाकलेली आहे. तुम्ही इथे शेंगदाण्याची साल्टे काढूनसुद्धा याची पूड करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि 1 चमचा जिरा. सगळे जिन्नस टाकल्यानंतर सगळ्यात आधी मी इथे बटाटे हाताने अशा प्रकारे मॅश करून घेणार आहे आणि बटाटे छान असे मॅश करून झाल्यानंतर सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे पदार्थ हाताने चोळून एकजीव करून घेतलेले आहे आणि आता याचा गव्हाचं पीठ मळतो त्याप्रमाणेच मळून याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने मी इथे छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि आता यावर एक प्लेट झाकून 10 ते 15 मिनिटासाठी याला छान मुरायला ठेवायचं आहे. तर इथे 10 ते 15 मिनिट झालेले आहे आणि छान इथे साबुदाण्याचं पीठ आपलं मुरलेलं आहे.
आता याचे आपल्याला हाताला तेल लावून छान असे वडे तयार करून घ्यायचे आहे.
तर इथे वडे तयार करत असताना आपण आपल्या आवडीनुसार लहान मोठ्या साईजचे वडे तयार करून घेणार आहोत. तर इथे मी हाताला छान असं तेल लावून हातात मावेल इतकाच गोळा घेतलेला आहे आणि दोन्ही हाताने छान असं घट्ट बांधून इथे मी वडा तयार करून घेत आहे. छान असं प्रेस करून आणि हाताला छान दाब देऊन आपल्याला हा वडा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजेच आपला वडा तेलामध्ये तळताना अजिबात फुटत नाही. आणि त्यासोबतच मी इथे सगळे वडे अशा पद्धतीने तयार करून घेणार आहे. तुम्ही पुन्हा बघू शकता की मी अशा प्रकारे हाताला छान असा घट्ट दाब देऊन मी हा गोळा तयार करून घेत आहे आणि गोळा छान तयार झाल्यानंतर हलकंसं प्रेस करून आपल्याला छान असा हा वडा तयार करून घ्यायचा आहे. तर आता वडे तळायचे कसे, तर आपल्याला इथे छान असं गरम तेल होऊ द्यायचं आहे आणि गरमागरम तेलामध्ये हे संपूर्ण वडे मी सोडणार आहे. वडे तळण्याची सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे वडे तळताना छान अशा गरमागरम तेलामध्येच हे वडे आपल्याला टाकायचे आहे आणि वडे टाकताना एक अर्ध्या सेकंदच्या नंतरच आपल्याला दुसरा वडा या तेलामध्ये टाकायचा आहे. वडे टाकल्यानंतर 1 ते 2 मिनिट आपल्याला अजिबात त्याला चम्मचने हलवायचे नाही आणि 1 ते 2 मिनिटानंतर हे असे वडे छान असे पलटून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे सोनेरी कलर येईपर्यंत गॅसच्या मीडियम फ्लेमवर छान असे वडे तळून घ्यायचे आहे.
मी सांगितलेल्या टिप्सनुसार तुमचेसुद्धा वडे छान जमून येईल, तर तुम्ही नक्की या पद्धतीने वडे एकदा बनवून बघा. तर इथे 3 ते 4 मिनिटानंतर मस्त असा वड्यांना सोनेरी कलर आलेला आहे आणि वडेसुद्धा छान असे टम्म फुगलेले आहे. तर वडे पूर्णपणे तळून झालेले आहे आणि मी आता हे वडे काढून घेणार आहे. याच पद्धतीने मी सगळे वडे छान असे तळून घेणार आहे आणि मी पुन्हा छान अशा कडकडीत तेलामध्ये हे वडे टाकलेले आहे. आणि बघा पुन्हा इथे 3 ते 4 मिनिटानंतर छान असे टम्म फुगलेले वडे इथे तयार झालेले आहे. छान असे टम्म फुगलेले साबुदाणा वडे मी इथे तयार करून घेतलेले आहे आणि त्यासोबतच साबुदाणा वडे छान असे क्रिस्पीसुद्धा झालेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.